गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. आज 5 सप्टेंबर, टीचर्स डे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर सर्वात महत्त्वाचं काम कोण करत असेल तर टीचर्स किंवा आपले शिक्षक, आपले गुरु. एकंदर माणसाच्या जीवनामध्ये दररोजच्या 24 तासामध्ये, विद्यार्थी दशेमध्ये इस्पेशली एकंदर 24 तासापैकी 8 तास गुरूंच्या सान्निध्यामध्ये, गुरूंच्या शिकवणुकीमध्ये, गुरूंच्या छत्रछायेखाली आपण 8 तास म्हणजे एक तृतीयांश दिवस घालवत असतो. म्हणजे सगळ्यात जास्त काळ संस्कारक्षम वयामध्ये गुरूंच्या सोबत जातो. त्यामुळे नवीन पिढी घडवणारे हे गुरु असतात. आणि या देशाला सर्वात प्रथम जर कोणते राष्ट्रपती लाभले असतील, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे या देशाचे पहिले राष्ट्रपती आणि त्यांचा हा जन्मदिवस आपल्याकडे देशभर टीचर्स डे म्हणून साजरा केला जातो. मी माझ्या सर्व गुरूंना व आपल्या सर्व गुरूंना या निमित्त कृतज्ञतापूर्वक सलाम करत आहे. धन्यवाद.
स्थान बताया ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही।